फायनली इथे एक पेट्रोल पंप पेट्रोल पंप चालू आहे इथे. सकाळचे जवळजवळ वाजलेले आहेत सहा साडेसहा. तर आपण आता पोचलेलो आहोत पनवेलला.
ते हॉटेल कामतवरती एक एक उपमा ऑर्डर केला आहे.
आता थोड्याच वेळात आपल्याला एक लेफ्ट येईल जो आंबेतला जातो आणि हा परत
मागे आपली गाडी आहे आणि आपण आंबेडच्या ब्रिजवरून
मंडणगडच्या जवळपास आलेलो आहे.
मंडणगड मार्केट.
नमस्कार, गुड मॉर्निंग, सुप्रभात सगळ्यांना. आज आहे तेरा सप्टेंबर, शुक्रवार. सकाळचे वाजले आहेत जवळजवळ पावणे पाच आणि मी चाललो आहे परत मंडणगडला, माझ्या सासरी ताम्हाणे गावाला. मी माझ्या फॅमिलीला परत रिटर्न घेऊन येत आहे. म्हणजे गणपतीच्या सुट्टीसाठी वाईफ आणि मुलाला सासू सासऱ्यांना गावाला सोडायला गेलेलो. आता मी त्यांना परत पिकअप करायला जात आहे. मे बी आजचा दिवस स्टे करेन आणि उद्या रिटर्न येऊ. तर हा पूर्ण व्हिडिओ असणार आहे डोंबिवली ते मंडणगड ताम्हाणे प्रवासाचा. आणि सकाळी खूप लवकर निघालो आहे, म्हणजे अजून पण पूर्ण काळोखच आहे, म्हणजे अजून उजेड पडलेला नाही आहे, सकाळ अशी प्रॉपर झालेली नाही आहे. तर आत्ता मी आलेलो आहे, मी येत आहे आता डोंबिवली वेस्टला. सगळ्यात पहिले आपल्याला पेट्रोल फिल करायचं आहे, मग आपण डायरेक्ट कंटिन्यू जर्नी चालू करणार आहे टिल आपल्या मंडणगडपर्यंत. तर आता पावणे पाच झालेले आहेत, तर आता आपण पेट्रोल पंपवर जाऊ आणि पहिले पेट्रोल भरून घेऊ. डोंबिवली वेस्टच्या पेट्रोल पंपवर आपण आता पोहोचलेलो आहोत. चला पेट्रोल फिल करून घेऊया. स्टाफ आहे का? स्टाफ. पेट्रोल पंप बंद आहे वेस्टचा. आता आपल्याला एम I D सीला चेक करावं लागेल. चला आता आता आपण बाहेर पडू डोंबिवलीच्या पहिले. तर आपण आता हायवेवर लागलेलो आहोत आणि आता आपल्याला सगळ्यात पहिले बघायचं आहे तो पेट्रोल पंप. पेट्रोल पंप कुठे आहे का? जवळपास आहेत पण ते सगळे बंद दिसत आहेत. तर चला सगळ्यात पहिले आपण पेट्रोल पंपवर पोहोचू आणि पेट्रोल फिल करून घेऊया, म्हणजे कसं टेन्शन नाही. फायनली इथे एक पेट्रोल पंप पेट्रोल पंप चालू आहे इथे. बघूया इथे पेट्रोल मिळतोय का आपल्याला.
एक दोन हजाराचा फील करतोय. फायनली एक दोन हजाराचा फ्युअल भरलेला.
जर्नी प्रॉपर चालू झालेली आहे. डोंबिवलीवरनं फ्युअल भरलेला आहे, आता टेन्शन नाही. आता सगळ्यात पहिले आपण पोचणार आहोत ते पनवेलला. तर चला आता फटाफट पनवेलला पोचू, कारण पेट्रोल भरण्याच्या नादात एक नाही म्हटलं तरी वीस पंचवीस मिनटं वेस्ट गेली, ती आपल्याला आता कव्हर करायचे. डोंबिवलीवरनं बदलापूर पाईपलाईन रोड घेतलाय आपण, तिथून मग तळोजा आणि मग डायरेक्ट पनवेल. चला आता जेवढं पिकअप आपल्याला फास्ट करता येईल, जेवढं रस्ता कव्हर करता येईल तेवढा कव्हर करू दिवस उजाडण्याच्या अगोदर. हळूहळू उजाडायला सुरुवात झालेली आहे. तर आपण पनवेल डेपोजवळ पोचलेलो आहोत, पनवेल एस टी स्टँडजवळ. आता थोड्याच वेळात पनवेल एस टी स्टँड येईल आपल्या डाव्या हाताला. आणि आता सकाळचे वाजले आहेत, सकाळचे जवळजवळ वाजलेले आहेत सहा साडेसहा. तर आपण आता पोचलेलो आहोत पनवेलला. डाव्या साईडला आपल्या पनवेल डेपो आहे, पण आपल्याला जायचं आहे सरळ. हा लेफ्ट घेतला की आता आपण प्रॉपर मुंबई गोवा नॅशनल हायवेला टच होऊ. तर आपण पनवेल क्रॉस करून आता प्रॉपर मुंबई गोवा नॅशनल हायवेला टच झालेलो आहोत. मित्रांनो, समोरचा कर्नाळा अभयारण्याचा व्ह्यू बघा, पूर्ण डोंगरावरती ढग आलेत. म्हणजे असं वाटतच नाहीये की श्रावण चालू आहे, प्रॉपर पावसाळ्याचा फील येतोय मला. तर असं वाटतंय मी जुलै महिन्यात वगैरे गाडी चालवतोय कोकणामध्ये. काय जबरदस्त सीन आहे समोर. वाव, डोंगरावर पूर्ण ढग आलेत आणि मस्त आपला प्रवास चालू आहे कोकणातला. रस्त्यावर बिलकुल ट्रॅफिक नाहीये, जाताना पण आणि येताना पण.
हॉटेल कामत गोविंदा. हा समोर मुंबई गोवा नॅशनल हायवे आणि काय मस्त सीन आहे बघा. सूर्य उगवलाय मस्त, पण तो ढगांच्या आड आहे. श्रावणातलं वातावरण. इथे आपली गाडी पार्क केली. चला आता थोडा ब्रेकफास्ट करून घेऊ. ते हॉटेल कामतवरती एक एक उपमा ऑर्डर केला आहे. बघूया, उपमानंतर मी एक चहा ऑर्डर करेन, त्याच्याबरोबर ब्रेड बटर जॅम पण मे बी ऑर्डर करेन. तर आता एक उपमा येईल आणि मग बघू. आपला एक प्लेट उपमा आलाय. घेऊया. ब्रेकफास्ट झाला. आपण मी एक उपमा घेतलेला आणि एक चहा. जवळजवळ वीस पंचवीस मिनटं इथे गेली. चला आता आपल्याला रस्ता कव्हर करायचा आहे, तर फटाफट निघू. आता इथून माणगाव एक दीड तासावर दाखवत आहे. तर चला आपण पहिले माणगाव क्रॉस करून घेऊ. वाजले आहेत सव्वा आठ. चलो, रोड एवढा सामसूम आहे, बिलकुल ट्रॅफिक नाही. गाडी पळवायला एवढी मजा येते. पूर्ण लांब लांबपर्यंत रोड एम्प्टी आहे, म्हणजे मोजक्याच गाड्या आहेत. मस्त पळवायला मजा येते गाडी. डाव्या साईडला आंबेत, तर आपल्याला आंबेत घ्यायचं आहे. चला, आणि सरळ गेलाय तो श्रीवर्धन हरिहरेश्वरला. आता इथून घाट सेक्शन चालू आहे.
मंडणगडच्या जवळपास आलो आपण आता. आंबेतची खाडी क्रॉस केली म्हणजे आपण रत्नागिरी जिल्ह्यात एंटर झालेलो. तर हा आहे आंबेतचा पूल, आंबेतची खाडी. थोडंसं तुम्हाला नजारा दाखवतो आंबेतचा. गाड्या जास्त नाहीत तर पटकन तुम्हाला आंबेत दाखवतो, आंबेतचा ब्रिज. ही आहे आंबेतची खाडी. हा आंबेत, इकडे आहे रत्नागिरी जिल्हा आणि मागे आहे तो श्रीवर्धन. काय ऑसम नजारा आहे. समोर एक होडी आहे छोटीशी. हा ब्रिजचं जेव्हा काम चालू होतं तेव्हा इथे आपण जेटीने प्रवास करायचो. जेटी होती, आता जेटी बंद झाली. तर मस्तच वाटतंय. माझ्या मते एक तासाभरात आपण मंडणगडला पोहोचू. मागे आपली गाडी आहे आणि आपण आंबेतच्या ब्रिजवर उभे आहोत. चला, आंबेत पूल आपण क्रॉस केलेला आहे. आता आपण प्रॉपर रत्नागिरी जिल्ह्यात आलोय. डाव्या साईडला मस्त एक वॉटरफॉल येतो. वरती धरण आहे, तिकडनं पाणी जे खालती येतं ते एक वॉटरफॉल सारखं येतं. लेफ्ट साईडला दिसलं, मस्त वॉटरफॉल आहे. आता खाली नाही उतरत आहे, बट इथून काचेमधनं दाखवतो. जबरदस्त वॉटरफॉल आहे. हा मंडणगडला जाणारा रोड आणि ते वॉटरफॉल, आणि इकडे ते बांध बांधलेला दिसतोय, ते धरण आहे. तर धरणातनं हे एक्सेस पाणी खालती येत आहे. चलो, मंडणगडच्या जवळपास आलेलो आहे. आता एक हार्डली आपण एक दहा मिनिटात किंवा पंधरा मिनिटात max to max Mandangad S T डेपोवर पोहोचणार आहोत. तिथून मला थोडेसे फ्रूट्स घ्यायचे आहेत, ते फ्रूट्स घेईन मार्केटमधून मंडणगडच्या आणि मग आपण पुढे तामाणेला प्रवास करू, जो ती मंडणगडवरनं I think एक पंधरा किलोमीटरचा प्रवास आहे. तर घराच्या जवळ आलो, वाजले आहेत जवळजवळ साडेदहा, तर एक I think सव्वा अकरापर्यंत आपण पोचलो पाहिजे घरी. तर चला फटाफट आपण आता आपली जर्नी कव्हर करू. मार्केट मंडणगड डेपोच्या जवळ आलेलो आहोत. समोर आता मंडणगड डेपो आहे, आपण तिकडे गाडी पार्क करूया, थोडेसे फ्रूट्स वगैरे घ्यायचे ते घेऊया आणि मग पुढे आपल्या तामाणे गावाला जाऊ. फ्रूट्सचं मार्केट आहे इथे, फ्रूट्स घेऊया. आपल्याला केळी घ्यायची आहेत मला आणि बघू ॲपल घेतलं तर. हे मंडणगडचं एस टी स्टँड. चला गाडी पार्क. एस टी स्टँडवरती अजून तरी काही गर्दी दिसत नाहीये, म्हणजे घरी जाणाऱ्यांची, मुंबईला जाणाऱ्यांची. मे बी थोड्या दिवसाने होईल. मंडणगड एस टी स्टँड आहे माझ्या मागे, पूर्ण मंडणगड एस टी स्टँड. एवढी काही गर्दी नाही मुंबईला जाणाऱ्यांची अजून, सगळं एम्प्टी आहे. एस ट्यांना पण गर्दी नाही अजून. एक चार तीन चार दिवसानंतर खूप गर्दी होते मुंबईला जाणाऱ्यांची. चला आता मार्केटमधनं आपले फ्रूट्स घेऊ फटा. Market Mandangad market. S T स्टँडजवळ पण केळी नाहीत, ॲपल घेतले. आता तिकडे एका फ्रूटवाल्याने सांगितलं पंचायत समितीचं ऑफिस आहे, तिकडे तुम्हाला केळी मिळाली तर मिळते. बघूया पंचायत समिती कार्यालय. हा, ते पंचायत समिती कार्यालय मंडणगड आणि इथे तो फ्रुट्सवाला आहे. याच्याकडे केळी अवेलेबल, याच्याकडनं केळी घेऊ. फायनली आपल्याला केळी मिळाली.
आता थोड्याच वेळात कोनोली फाटा येईल, आपल्याला लेफ्ट घ्यायचा आहे. सरळ जाईल तो देवारेकडे जाईल रोड. आपल्याला त्याच्या आधी एक कोनोली फाटा लागतो, तो आपल्याला घ्यायचा आहे आणि मग तिकडनं आपलं तामाणे गाव तीन किलोमीटरवर आहे. तर आता हार्डली एक पंधरा मिनिटात आपण तामाणे गावाला पोचलेलो असू. तामाणे चार किलोमीटर लेफ्ट घ्यायचा आहे या कमानीच्या इथे. सरळ गेलाय तो रोड देवारेला, हा लेफ्ट आपल्याला घ्यायचा आहे. चला आता चार किलोमीटर म्हणजे हार्डली पाच सहा मिनिटात आपण गावाला पोचू. आपण कोनोली फाटा क्रॉस करून आता आपल्या तामाणे गावाजवळ पोचत आहे. दोन ते तीन मिनिटात आता मी तामाणे गावात पोचलेलो असेल. अरे वा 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 वा, हे वा भात शेतीला दाणे लागायला लागलेत. हे वा जवळून दाखवतो झूम करून. हे वा शेतीला दाणे लागतात आता, वरती भात यायला चालू झालंय. चला, मी पण लावणी केलेली, नांगरणी केलेली, लावणी केलेली, चिखल केलेला, ते पण आपल्याला शेत जाऊन बघायचंय. तिथे पण आता भाताचे कोंब आले असतील वरती. मस्तच. लाईफमध्ये पहिल्यांदा शेतात मी काम केलंय, त्याला आता धान्य येईल, ती बघायची मजाच वेगळी असेल. गावाच्या वेशीवर आलेलो आहे. तामाणे बौद्धवाडी आपण पोहोचलेलो आहोत आणि आपली आता जर्नी इथे एंड होते. गाडी पार्क करू.
तर एक अ, साडेपाच ते सहा तासाच्या जर्नीनंतर आता मी ताम्हाणे गावाला पोचलेलो आहे. तर हा व्हिडिओ होता पूर्ण प्रवासाचा, अ, डोंबिवली ते मंडणगड ताम्हाणे. त्यामध्ये मी तुम्हाला रस्त्याचे थोडेफार अपडेट पण दिले. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा असेच भेटू आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Tata, see you, take care, bye bye.